ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. गीता मंदिराची रचना भाग 2, ओव्या आहेत 39 ते 49. व्यासांनी या गीता मंदिराची उभारणी कशी केली ते ज्ञानदेव सांगत आहेत. ऐसेनी करिता उभारा 15 अध्यायात 15, भूमी निर्वाळली या पुरा प्रासादू जाहला.
अशा तऱ्हेने गीतारूपी मंदिराची उभारणी करीत असताना जमीन शुद्ध करण्यापासून तो 15वा अध्याय संपेपर्यंतचे 15 अध्यायांचे गीतारूपी मंदिर गच्चीपर्यंत पुरे झाले.
उपरी 16वा अध्यावो तो ग्रीव घंटेचा आवो, सप्तदशू तोची ठावो पडघाणीये.
वरती 16वा अध्याय हा गळ्यावरील डेऱ्याचा आकार होय आणि जो 17वा अध्याय आहे तोच कळसाच्या बैठकीचा ओटा होय.
तयाही वरी अष्टादशू तो आपैसा मांडीला कळसू, उपरी गीतादिकी व्यासू ध्वजे लागला.
त्याच्याही वर 18वा अध्याय हाच कोणी एक सहज उभारलेला कळस होय. त्यावर गीतादिक शास्त्रामुळे व्यास हे ध्वजेचे ठिकाणी लागले, म्हणजे श्री व्यासांनी गीतादिक शास्त्र केले या कीर्तीचा वर ध्वज लागला आहे.
म्हणून मागील जे अध्याये ते चढते भूमीचे आये, तयांचे पुरे दावित आहे आपुल्या अंगी.
पहिल्या अध्यायापासून 17व्या अध्यायापर्यंत जे मागील अध्याय आहेत ते चढत्या चढत्या भूमिकेचे आकार असून ते सर्व काम पुरे झाल्याचे 18वा अध्याय आपल्या ठिकाणी दाखवित आहे.
जालया कामा नाही चोरी, ते कळसे होय उजरी, तेवी अष्टादशू विवरी साध्यंत गीता.
मंदिराचे पुरे झालेले काम कळसाच्या योगाने अपुरे राहिले नाही तर ते पुरे झाले हे उघड होते. त्याप्रमाणे 18वा अध्याय हा कळस असल्यामुळे तो गीतारूपी मंदिराचे काम पूर्ण झाले आहे असे स्पष्ट दाखवतो.
ऐसा व्यासे विंदाणीये, गीता प्रासादू सोडवणीये, आणूनी राखिले प्राणीये नाना परी.
याप्रमाणे कारागीर व्यासांनी गीतारूपी मंदिर मोक्षाकरता तयार करून प्राण्यांचे नाना प्रकारांनी रक्षण केले.
एक प्रदक्षिणा जपाची या, बाहेरोनी करीती यया, एक ते श्रवणमिशे छाया सेविती ययाची.
कोणी या गीतारूपी मंदिराला आवर्तनरूपी प्रदक्षिणा बाहेरूनच करतात व कोणी श्रवणाच्या निमित्ताने या गीता मंदिराच्या सावलीचा उपभोग घेतात.
एक ते अवधानाचा पुरा, विडा पाऊड भीतरा, घेऊनी रिघती गाभारा अर्थज्ञानाचा.
कित्येक पुरते अवधानरूपी विडा पैसा देऊन गीतारूपी मंदिराच्या अर्थज्ञानरूपी गाभाऱ्यात प्रवेश करतात.
ते निजबोधे उराउरी भेटती आत्मया श्रीहरी, परी मोक्ष प्रासादी सरी सर्वाही आथी.
ते आत्मज्ञानाने आत्मरूप श्रीहरीची तात्काळ भेट घेतात, परंतु या गीतारूपी मंदिराच्या ठिकाणी मोक्षरूपी प्रसाद सर्वांनाही एकसारखाच मिळतो.
समर्थाची ये पंक्ती भोजने, तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने, तेवी श्रवणे अर्थे पठणे मोक्षुची लाभे.
खऱ्या श्रीमंतांच्या पंक्तीला भोजनात खालच्या वरच्या माणसांना एकच पक्वान्न असते, त्याप्रमाणे या गीतेच्या श्रवणाने, अर्थज्ञानाने व आवर्तनाने मोक्षच मिळतो.
ऐसा गीता वैष्णव प्रासादू, 18वा अध्याय कळसू विशदू, म्या म्हणितला हा भेदू जाणोनिया.
हे वरील मर्म जाणूनच हे गीतारूपी वैष्णव मंदिर आहे व 18वा अध्याय हा कळस आहे असे मी स्पष्ट म्हटले.
व्यासांनी या गीता मंदिराची उभारणी कशी केली ते ज्ञानदेव रूपकाच्या परिभाषेत मांडत आहेत. व्यासांना त्यांनी अभियंत्याच्या रूपात प्रस्तुत केलं आहे. जमिनीची निवड करण्यापासून मंदिराच्या भिंती कशा उभारल्या ते सांगितल्यावर ज्ञानदेव म्हणतात की व्यासांनी 15 अध्यायांच्या रूपाने 15 प्रस्तर बांधले. 16वा अध्याय हा गळामणीचा आकार आहे, तर 17वा अध्याय ही कळसाची बैठक आहे आणि या बैठकीवर 18वा अध्यायारूपी कळसाचे काम पूर्ण केलं आहे. पुढे ज्ञानदेव सांगतात की त्या मंदिराच्या कळसावरील ध्वज किंवा पताकेच्या रूपात श्री व्यास शोभतात, कारण महाभारत व त्यातील गीतेमुळे व्यासांची कीर्ती दूरवर पसरलेली आहे. एकूण 18वा अध्याय हा कलशाध्याय आहे व तो मागील 17 अध्यायांवर आधारलेला आहे. 18व्या अध्यायामुळे या गीता मंदिराची परिपूर्ती झालेली आहे. कळस उभारला की मंदिराचे बांधकाम पूर्ण होते, तसे या 18व्या अध्यायाच्या रचनेने गीता मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास गेलं आहे. श्री व्यासांनी या मंदिराची उभारणी का केली ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की ऐसा व्यासे विंदाणीये गीता प्रासादू सोडवणीये आणूनी राखिले प्राणीये नानापरी. व्यासांनी मोठ्या कौशल्याने हा गीता प्रासाद रचला आहे तो सोडवण करण्यासाठी, संसार बंधात अडकलेल्या लोकांना सोडवण्यासाठी, अर्थातच त्यांना मोक्षप्राप्ती व्हावी या हेतूने. अशा प्रकारे व्यासांनी या गीता मंदिराच्या रूपाने जीवांचं रक्षणच केलं आहे. ज्याप्रमाणे घर मनुष्याचं रक्षण करतं तसे हे गीता मंदिर जीवांचे रक्षण करत आहे. या मंदिराचा आश्रय घेऊन जीव आपले रक्षण कसे करून घेतात ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की कोणी या गीतेची नुसती आवर्तने करतात, म्हणजे जणू ते बाहेरून प्रदक्षिणा घालतात. कोणी गीतेचे श्रवण करतात, जणू या गीता मंदिराच्या सावलीत विसावतात. कोणी अवधानरूपी विडा व दक्षिणा देऊन प्रत्यक्ष गाभाऱ्यात शिरतात, त्यांना आत्मज्ञान होतं व ते निजबोधे उराउरी भेटती आत्मया श्रीहरी. आत्मारूपी श्रीहरीला ते तात्काळ उरोउरी भेटतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे गीतेची उपासना केली
तरी अंतिम साध्य जे मोक्ष ते मात्र सर्वांना सारखेच मिळते. एकूण गीतेचा अभ्यास करणाऱ्यांचे तीन वर्ग ज्ञानदेवांनी केले आहेत. एक पठण करणारे, दुसरे श्रवण करणारे आणि तिसरे अर्थचिंतन करणारे. अभ्यासकांचे असे तीन वर्ग असले तरी या मोक्ष मंदिरात सर्वांची सारखीच योग्यता आहे. त्यासाठी ज्ञानदेव उदाहरण देतात ते श्रीमंतांच्या पंक्ती भोजनाचं. श्रीमंतांच्या घरात भोजनात ब्राह्मणाला एक प्रकारचं जेवण, शूद्राला एक प्रकारचं जेवण असा पंक्ती प्रपंच नसतो. सर्वांना सारखेच अन्न वाढले जाते. गीतेचे पठण अथवा श्रवण करणाऱ्या भक्तांची गीतेवर श्रद्धा असते. गीतेतील प्रत्येक शब्द भगवंतांच्या मुखातून आलेला आहे अशा श्रद्धेने ते पठण वा श्रवण करतात. त्यामुळे त्यांचं भगवंतांवर प्रेम वाढतं. आणि श्रद्धावान लभते ज्ञानम या न्यायानुसार नुसते पठण वा श्रवण करणाऱ्यांना सुद्धा मोक्ष लाभ होतो. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. वेदार्थरूपी समुद्र हा योगनिद्रेत असलेल्या सर्वेश्वराचे घोरणे आहे. त्या परमात्म्याने स्वतः प्रत्यक्ष जागेपणी गीता अर्जुनाला सांगितली आहे. हा वेद व गीता यामध्ये असणारा महत्वाचा फरक आहे. या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात विनिसृता. गीता ही प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखातून निघालेली आहे. त्यामुळे वेदांप्रमाणेच गीता सुद्धा अपौरुषेय आहे. वेदातील प्रत्येक अक्षर जसे मंत्ररूप आहे तसेच गीतेतील प्रत्येक श्लोक हा मंत्ररूप आहे. आत्मा अवतरिते मंत्र असे ज्ञानदेवाने गीतेतील श्लोकांबद्दल 15व्या अध्यायात म्हटलंच होतं. मंत्रांचा अर्थ कळला नाही तर त्याच्या उच्चाराने चित्तशुद्धी होते. त्याप्रमाणे गीतेच्या पठणाने सुद्धा चित्तशुद्धी होते व शुद्ध चित्त हे भगवंतांच्या अनुग्रहाला कारण असते. त्यामुळे गीता पठणाने सुद्धा मोक्षप्राप्ती हेच फळ मिळते. हे मर्म लक्षात घेऊन ज्ञानदेवानी या मंदिराला वैष्णव मंदिर म्हटलं व 18वा अध्याय हा परिपूर्ती करणारा म्हणून त्याला कळस असं म्हटलं आहे. असे स्पष्टीकरण देऊन पुढे ज्ञानदेव गीतेचे अध्याय एकातून एक कसे निर्माण झाले आहेत ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.